विवेक अजून झोपलेलाच आहे. विवेक, ए विवेक उठकी दादा, ए विवेक दादा उठकी. अरे भाड्या, तुला नीट बोललेलं जमत नाही का रे? थांब. अरे गोयच्या वासरा भाड्या उठकी. विवेक, ए विवेक, ए बाई काय झालं विवेकला? थांब, मी त्या डॉक्टर डॉक्टराला फोन लावते. हॅलो डॉक्टर आहे,
हॅलो, बोला की.
माझं पोरगा हाला नाही बी, डुला नाही बी, बोला नाही बी.
हा, मग तर तुमचं पोरग बेहोश झालंय.
एवढं नशीब कुठं आहे चांगला माझा डॉक्टर आहे, सुखानं मी दोन दिवस जगावा म्हणून.
अहो, हाला नाही डुला नाही ना, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, तुमचं पोरग बेहोशच झालं या.
लवकर या आणि चमक करा, लवकर बघा माझ्या पोराला काय झालंय ती.
चमक म्हणजे तुम्हाला चपक म्हणायचंय का?
हा हा हो हो, तीच ती चमक.
बरं बरं, दोनच मिनिटात आले मी.
माझं पोरग बेहोश झालं आणि शेजारणीच चांगलं केलं.
ए येडे माया, असं का ओरडायला लागलीस?
हा, तू शुद्धीवर आलास होय विवेक? तू शुद्धीवर आलास?
हा मग तू काय मी बेहोश व्हायची वाट बघत होतीस का काय?
अरे पण तू एवढ्या वेळ झोपला का होतास? मला वाटलं आपल्या त्या शेजारणीने तुला काहीतरी खाया दिलं आणि तू बेहोश झालास.
अग काय बाई मम्मी, त्या शेजारणीच्या जीवावर उठलीस. माझं पोट दुखत होतं आणि माझ्या पोटात गुडगुड होत होतं म्हणून मी झोपलो होतो.
अरे भाड्या, तुला का त्या शेजारणीचा आवडा पोळका येतोय? आधीच तर आपले भांडणं लावाय बसली या.
ए मम्मी, तुला नुसता भांडण्याचं कसं नाद आहे बाई?
भाड्या, मला भांडणाचा नाद आहे होय? चल चल त्या शेजारणीकडे, तुला तिच्याच घरी नेऊन सोडते. मला लय भांडणाचा नाद आहे होय, आणि तिला भांडणं तर येत नाही का करायचं? चल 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 चल.
कुठे डेड बॉडी? कुठे डेड बॉडी?
अगं डॉक्टर, तू काय भर दिवसात पिऊन आलीस का काय? का तुझ्या डोक्याला ऊन लागलंय?
ओ, ही डेड बॉडी बोलाय कशी लागली? माणसे, लवकर ह्याच्या डोक्यामध्ये दगड घाल, ही डेड बॉडी आपल्याला बोलायला लागली.
अगं हे काय मशे, मला तर वाटतंय तू पाचवी नापास डॉक्टर आहेस काय की. मी तर इथे धडधडा बोलायला का आणि तू मला डेड बॉडी बनायलीस होय. तुझ्या डोक्यात दगड घालावं लागतंय तेव्हा तुझा मेंदू जागेवर येईल.
अरे बाबा, तुझीच मम्मी म्हणली की तू बेहोश झालास, मग मला वाटलं आम्ही हितवर येऊस तर तू गेलास.
ए देवा, काय पाप केलं रे मी तुझं? असली माहिती माझ्या पत्रात टाकली.
बरं चल, तुला चक करते.
ती काय आता चक करते? अरे त्यांना चेकअप म्हणायचंय रे, त्यांची इंग्लिश जरा कच्ची आहे. चांगलीच हुशार दिसती ही गाड्या डॉक्टर. माणसं जगवायची सोडून माणसं मारती काय की.
चल बस खाली, चल तोंड आकर.
मम्मी, तू माझी सख्खी माया असून मला कधी खाऊ घालीस नाही. ह्या चमच्याने तरी डॉक्टर असून मला शेवायचा भात खाऊ घालायली. डॉक्टर, मी इतक्या दिवसपासून तुमच्या हाताखाली.
काम करते तरी तुम्ही मला एक रुपयाची चॉकलेट आणून दिली नाही आणि या वासुट्या पोराला शेवायचा भात करून आणलाय डायरेक्ट.
ए माणसे गबस, मिरचीचा दोन दिवसाचा शिळा भात गरम करू करू खाते या, आणि ह्याला कुठून आणू मी शेवायाचा भात करून? ए तोंडा कर.
आ
अरा रा रा, तू दात नाहीस काय की घाशीत?
नाही, जी किती वेळी दाता घासून. अगं डॉक्टर आहे, मी दिवसातून तीन टाइम दाता घासतोय.
बर बर, डोळे वासाव. अरा अरा र, तुझी नजर बिले पापी आहे की र, दुसऱ्याचं चांगलं व्हायला तुला काही देखवत नाही.
आयला मला तर वाटलं चायडे बघून आता डॉक्टर मला घटपिंड्या दुधाचा जहाज पाजती काय की. अरे अरे, सगळा मुडे थपक्याला हिनं.
चला आता सरळ झोप.
अय बाय डॉक्टर, आता का माझी किडनी काढून घेते का काय बाई?
I C, काय व्हायलंय तुला?
आतापर्यंत काय माझ्या तोंडाचा डोळ्याचा वास घेत होतीस का? आकार म्हणून डोळे वास म्हणून तुला आतापर्यंत काय कळालं नाही का? काय बिमारी आहे ती मला? अरे सांग की भाड्या, काय झालंय तुला? माझं पोट दुखायलंय.
हम्म.
काय झालंय डॉक्टर या बाय, जरा मोकळं मोकळं सांगा.
खुशखबरी हाय खुशखबरी, काँग्रेस घोळाचा.
कुणाला घोळ तुम्ही काँग्रेस?
अहो काँग्रेस घोषायचं नाही व, त्यांना काँग्रेसची म्हणायचं. त्यांची इंग्लिश जरा कच्ची हाया. पोट दुखायलंय माझं आणि त्याच्यात काय खुशखबरी आहे?
आता तुमच्या घरी एक नवीन फॅमिकॉल मेंबर येणार हाय.
केमिकल मेमरी म्हणजे?
म्हणजे फॅमिली मेंबर व, इंग्लिश जरा कच्ची. म्हणजे किलर किलर सांग डॉक्टर काय आहे ती.
अरे तू प्रॉपर्टी आहेस.
हो मला माहिती, मी माझ्या मायबापासाठी मी त्यांची प्रॉपर्टी आहे.
ती प्रॉपर्टी नाही रे पोरा.
मग कसली प्रॉपर्टी आहे?
प्रेग्नेंट म्हणायचं मॅडमला, प्रेग्नेंट.
हा हा, असं आहे होय.
हा, ही पप्पा बनणार हाय.
अगं डॉक्टर आहे तू काय भर दिवसा बंग बिंग पेलीस का काय? ये मम्मी, हिला लवकर बाहेर पाठव बघ, नसता मी हिला चौथं हिच्या आताडीच बाहेर काढीन.
मग तुझं पोट का दुखायलाय?
तिथं तुलाच कळाय पाहिजे की डॉक्टर तू आहेस का मी आहे.
तू आपल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट हो, तुझी चांदी गराफी केल्याशिवाय काय कळणार नाही तुला काय झालंय ती.
सोनोग्राफी असती बाई, ती चांदी गराफी कुठून आणलीस?
अरे बाबा, आमची मशीन हलकी हाय, साधी हाय, म्हणून आमच्या मशनीतून चांदी गराफीच होती या. आणि ती काय म्हणलास का सोनोग्राफी, ती अजून मी बघितलीच नाही कसली असती ती. लवकर ह्याला आमच्या दवाखान्यात ऍडमिट करावं लागेल, नाही तर पुढे काय होईल काय सांगता येणार नाही. चला चला.
A few moments later.
अगं ग ग मम्मी, दवाखाना आहे का छोटे छोटे गोचळाचा कारखाना आहे? ही बघ गोचळ कशी आहे तिथं.
अरे भाड्या, तुझ्या पोटामध्ये एवढा गटा झालाय ती तुला दिसाना आणि इथल्या छोट्या छोट्या पिल्ल्याला म्हणायला लागलास का गोताळाचा कारखाना आहे का म्हणून? खेळू दे की बिचारे खेळायला लागले पटांगणानं.
ए डॉक्टरने खरं खरं सांग, तुझं शिक्षण कवा झालंय?
कोरोना मध्ये कोरोना पास डॉक्टर आहे मी.
अगं मम्मी, मला वाटतंय हिच्या डोक्यात कोरोनाचा किडा घुसलाय का की, आणि तू मला इथं आणलं तो हिच्यापाशी इलाज करायला. मला नाही हिच्यापाशी इलाज करायचा.
ए शहाण्या, गपचीप बस, नाही तर बुकीतच तुझ्या दाता पडेल हाय तेवढे.
पेशंट गबस, मॅडम लई कडक हायता. ये मम्मी, मला नाही हिच्यापाशी इलाज करायचा, मला जायचंय.
चल बाबा चल.
ए, कुठं चल, माझी फी कोण देणार?
ए बाई, तुला कशाची फी देऊ? माझ्या पोराची तर चांदी गरापी बी केली नाही आणि काय ग हिथं देत असल्या मसनी फिसनी बी दिसेना आता.
ओ इथं माझी ज्वारी किती दिवस झालं मायची पडली, त्यासाठी मला ज्वारी मायला मशीन भेटा नाही आणि ह्या वासुट्या पोराला चेक करायला मी कुठून तसली मशीन आणू भारी भारी.
अरे विवेक, मला तर वाटलं माझी मॅडमच फक्त येडी आहे, पण नाही, तुझी माय पण त्याच्याहून तिप्पट येडी आहे की. माझ्या मायला काय येडी म्हणायली सा? तुझी मम्मी कशाला येड्याच्या नादी लागली? मग सांग की तुझ्या मम्मीला माझ्या मॅडमची फी द्यायला आणि तुला घेऊन जायला. सहा महिने झाला रे ह्या मॅडमच्या हाताखाली काम करते, पण ह्या बाईने एक रुपया दिला नाही मला दातावर मारायला. जेवढी तुझ्या मम्मीने फीस दिली तेवढी तरी ही बाया मला पैसे देईल.
हा, मी नसते देत पैसे बिशे. चल रा पोरा.
ओ पैसे न देता जर इथून हल्ला तर ही बघितलं का डोळ्यातच घुपशील.
अगं ए, काय तोंडे, लय चपट चपळ केलंस का नाही इथं तुझी चिरफाड करीन. चल बाजूला, चल रा पोरा.